अहिल्यानगर मनपा गणेश उत्सव देखावे स्पर्धेमध्ये श्री सिद्धेश्वर तरुण मंडळ जंगुभाई तालीम ट्रस्टचा प्रतापगडचा रणसंग्राम या जिवंत देखाव्यास प्रथम क्रमांक मिळालाय. गणेशोत्सवाच्या माध्यमातून ऐतिहासिक, धार्मिक, पौराणिक कार्य देखाव्याच्या माध्यमातून समाजापर्यंत घेऊन जाण्याचं काम होत असतं. आपली संस्कृती परंपरा खूप महान असून त्याची माहिती आजच्या युवा पिढीला होणं गरजेचं आहे. जंगुभाई तालीम ट्रस्टचे सामाजिक कार्य कौतुकास्पद असून गणेशोत्सव काळातील देखावा पाहण्यासाठी नागरिकांची उत्सुकता लागलेली असते. यावर्षीचा प्रतापगडचा रणसंग्राम हा जिवंत देखावा गणेश भक्तांचं आकर्षण ठरलंय. हा जिवंत देखावा गटातून मनपाचा प्रथम क्रमांक या देखाव्याला देण्यात आला असून या मंडळास सन्मानित करण्यात आलं असल्याचं प्रतिपादन आयुक्त यशवंत डांगे यांनी केलं. अहिल्यानगर मनपा गणेशोत्सव देखावा स्पर्धेत श्री सिद्धेश्वर तरुण मंडळ जंगुभाई तालीम ट्रस्टचा प्रतापगडचा रणसंग्राम या जिवंत देखाव्याला प्रथम पारितोषिक देताना आयुक्त यशवंत डांगे, समवेत मंडळाचे अध्यक्ष राजूमामा जाधव, पैलवान आदिनाथ जाधव, शिवदत्त पांढरे, राहुल मुत्था, ज्ञानेश्वर दौंडकर, पुरुषोत्तम सब्बन, दिगंबर दौंडकर, राहुल गोंधळे, निखिल बिल्ला, सोनू बोरुडे आदींसह उपायुक्त प्रियंका शिंदे, सहाय्यक आयुक्त निखिल फराटे, घनकचरा व्यवस्थापन प्रमुख अशोक साबळे, प्रसिद्धी व सांस्कृतिक विभाग प्रमुख शशिकांत नजन, क्रीडा विभाग प्रमुख व्हिन्सेंट फिलिप्स, परीक्षक अमोल बास्कर उपस्थित होते. जंगुभाई तालीम ट्रस्टला सुमारे पंचावन्न वर्ष पूर्ण झाले असून गणेशोत्सव काळात ट्रस्टनं नेहमीच सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम केलंय. तसेच वर्षभर विविध उपक्रम राबवले जातात. गणेशोत्सवाच्या माध्यमातून एकोपा निर्माण होत असून विविध जाती धर्माचे लोक एकत्र येत भक्तिभावानं गणरायाला निरोप दिला जातो, असं मत ट्रस्टचे अध्यक्ष राजूमामा जाधव यांनी व्यक्त केलंय. Bureau report, news today twenty four.